लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंतने जान्हवीच्या फोटोला हार घातलेला असतो. हे लक्ष्मीला अजिबात आवडलेलं नसतं, ती याच्यामुळे फार दुःखी झालेली असते. त्यानंतर आता जयंतला सुद्धा जान्हवी गेल्याचं दुःख सहन होत नाहीये, त्याच्यामुळे जयंतने आपल्या स्वतःच्या हाताची नस कापून घेतलेली असते. हे सगळं पाहून लक्ष्मीला तर भोवळच आलेली असते, कारण की आता मुलगी तर गमावून बसलेली आहेच आणि आता जावई बापूंनी सुद्धा असं केलं, हा धक्का लक्ष्मीला सहन झालेला नसतो आहे. श्रीनिवासने पटकन जयंतला हॉस्पिटलमध्ये हलवलेलं असतं. इकडे आता विश्वाचे बाबा दिग्विजयराव कोकणामध्ये काही कामानिमित्त गेलेले असतात. त्यांची गाडी मध्येच पंक्चर झालेली असते आणि तिथेच समुद्रकिनाऱ्यावर एका मुलीची बॉडी सापडलेली असते. त्यानंतर पोलीस तिथे रेस्क्यू करायला आलेले असतात. दिग्विजयराव सुद्धा खाली उतरून बघत असतात. पोलिसांनी फोन लावलेला असतो की पटकन ॲम्ब्युलन्स पाठवा, इथे एका मुलीची बॉडी सापडली आहे, परंतु श्वास सुरू आहे. दिग्विजयराव जेव्हा चेहरा उघडून बघतात तेव्हा ती जान्हवी असते आणि मग दिग्विजयराव म्हणतात की आपण या मुलीच्या आईबाबांना फोन करायला हवा, ते काळजीत असतील असं म्हणून ते स्वतः निवासला फोन लावतात. काय आता दिग्विजयरावांना समजेल का की ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आपल्याच बहिणीचीच ही मुलगी आहे. आता दिग्विजयराव जान्हवीला दवाखान्यामध्ये ॲडमिट करणार आहेत, तिची सगळी काळजी ते घेणार आहेत. जान्हवी आता तिचं पूर्ण भूतकाळ विसरलेली असते, तिला आता काही आठवत नसतं आणि दिग्विजयराव आता जान्हवीला स्वतःच्या घरी घेऊन जाणार आहेत आणि तिला मुलीप्रमाणे ते सांभाळणार आहेत. असा काहीसा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.